नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर आज आपण चाललो आहोत एलिफंटा केव्सला. तर हा संपूर्ण व्हिडिओ असेल त्या सं संदर्भात तिथली संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओत देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. आता ऑलमोस्ट नऊ वाजलेत आणि आता आपण चाललो आहे गोरेगाव स्टेशनला. तिथून आपण ट्रेन पकडून चर्चगेट स्टेशनला जाणार आहे आणि पुढचा प्रवास चालू करणार आहे. सो फायनली आत्ता आपण चर्चगेट स्टेशनला पोहोचलो आहे. इथून बाहेर निघूया आणि कॅब किंवा बस या मार्गाने आपण गेट ऑफ इंडियाला जाऊया. आपण गेट ऑफ इंडियाला बसने जाणार आहोत, तर सहा रुपयात आपण गेट ऑफ इंडियापर्यंत पोहोचू शकतो. हा बेस्ट वे आहे टॅक्सीपेक्षा. बोटीच्या साहाय्याने आपल्याला एलिफंटा केव्सपर्यंत जावं लागतं. त्यासाठी दोनशे साठ रुपयाचे रिटर्न तिकीट आपण काढलेलं आहे. By the way, single ticket भेटत नाही, सिंगल पर्सन्सला अलाव नाही आहे. आपण जुगाड केला आहे. सो आपल्याला दोनशे साठ रुपयाचे हे तिकीट अवेलेबल झालं आहे. गेट ऑफ इंडिया ते एलिफंटा केव्स एक तासाचा बोटीचा प्रवास आहे. सो त्यामध्ये आपण खूप सारे असे नजारे एन्जॉय करत जाऊ शकता. मध्ये मध्ये आपल्याला सीगल बर्ड्स पण दिसून येतील. त्यांना खाद्यपदार्थ शक्यतो घालवू नका, कारण त्यांना ती सवय लागू शकते. तर तेवढी काळजी घ्या. बाकी व्ह्यू एन्जॉय करत आपण एका तासात एलिफंटा केव्सपर्यंत पोहोचूया. सो फायनली आपल्याला बोट भेटली आहे. अकरा वाजले आहेत आणि अकरा वाजता आपण बोटीनं प्रवास सुरू केला आहे एलिफंटा केव्स साईडचा. बघू आपल्याला किती टाईम लागतोय तिथपर्यंत पोहोचायला. बाय the way, इथे सिंगल तिकीट मिळत नाही, तर सिंगल तिकीटसाठी मी जुगाड केला आणि फायनली आपल्याला ही तिकीट भेटलेली आहे. आता बघू किती टाईम लागतो आपल्याला तिथे पोहोचण्यासाठी. समोरच्या बाजूला पाहाल तर केवढी मोठी ती शिप उभी दिसते. मे बी पाच ते सहा फ्लोअरची ती शिप आहे. इंटरनॅशनल शिप वाटते मला तरी. टुरिस्ट शिप असेल. भाऊच्या धक्क्यावरून त्या निघतात. कधीतरी आपण त्यातूनही प्रवास करूया लवकरच.
अप्पर डेकसाठी इथे दहा रुपये एक्स्ट्रा चार्ज घेतात आहेत, अं, माहीत नाही का, पण अप्पर डेकला वर जास्त ऊन असल्यामुळे मी वर तर गेलो नाही, इथूनच एन्जॉय करतोय. आता आपल्याला इथे पक्ष्यांचा थवा आपल्याला दिसू शकतो मागे. बॅक कॅमेरा चालू करतो, पक्ष्यांचे थवे आहेत ते एन्जॉय करूया आपण. प्रचंड मोठी अशी ही बोट आपल्याला समुद्रात दिसते. मे बी मालवाहूच आहे. यावर कोणी आहे की नाही ते समजत नाही आहे. खूप मोठी बोट आहे. जेटी ते मेन एंट्रन्स पॉईंटपर्यंत जाण्यासाठी या टॉय ट्रेनचा आपण उपयोग करू शकतो. पंधरा रुपये याचे चार्जेस आहेत, पण मी चालत चाललो आहे. ग्रामपंचायतीतर्फे इथे पाच रुपये तिकीट दर आकारला जातो. ही त्याची रिसिप्ट आहे. लेण्यांचे एंट्रीचे जे चार्जेस आहेत ते व्हिडिओ पॉज करून तुम्ही चेक करू शकता. आपल्यासाठी चाळीस रुपये आहेत. सो आता तिकीट काढूया आणि आतमध्ये एंट्री करूया.
तर आता आपण तिकीट काढलेलं आहे, चाळीस रुपयाचे एंट्री आहे पर पर्सन. आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया लेण्या कशा प्रकारच्या आहेत. आता आपण पहिल्या लेणीत आलो आहे आणि पहिल्या लेणीतलं हे शिल्प आहे नटराज शिवशिल्प. व्हिडिओ पॉज करून त्यातली तुम्ही माहिती रीड करू शकता. आणि आपल्यासमोर दिसतं ते नटराज शिल्प. नटराज शिल्पाच्या अगदी बाजूच्या गुहेत हे शिवलिंग आहे, मोठंसं, अगदी व्यवस्थित स्वरूपात आहे असं बोलू शकतो आपण. आणि आता आपण आलो आहोत अंधकासूर वध हे शिल्प पाहण्यासाठी. व्हिडिओ पॉज करून तुम्ही ही माहिती वाचू शकता. जरा बघणं आवश्यक असलं तरी तुम्हाला थोडंफार तरी ह्याच्यात माहिती समजून घेऊ शकतो. इथे गाईड्सही आपल्याला उपलब्ध आहेत. घारापुरीची लेणी ज्यासाठी सुप्रसिद्ध आहेत अशी ही त्रिमूर्तीचं हे शिल्प खूप रेखीव असं काम आहे याच्यावर. ह्या ह्या शिल्पाचा आपल्याला पाठ्यपुस्तकामध्येही अभ्यास होता. इथे माकडांचा उपद्रव खूप जास्त आहे, त्यामुळे थोडी काळजी घ्या. जास्त काही करत नाही, पण तुमच्या हातात जर काही पाण्याची बॉटल किंवा थंडाची बॉटल असेल तर ते नक्की हिसकावून घेतात आणि ते पिण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. तसं हा एक माकड.
घारापुरी लेणीमध्ये एकूण टोटल सात गुफा आहेत. आता आपल्या दोन गुफा बघून झालेल्या आहेत, बाकीच्या ज्या रिमेनिंग आहेत ते थोड्याशा मागच्या साईडला आहेत आणि तिथे गर्दी खूप कमी आहे. तर आपण आता त्या ज्या गुफा राहिल्या त्या गुफा पाहून घेऊयात. आणि इथे माकडांचा सुपसाट खूप जास्त आहे, तर त्याची काळजी घ्या. तुमच्या हातात काय असेल तर लगेच येऊन तो घेऊन जातो, तर तेवढी काळजी घ्या तुम्ही नक्कीच. आता आपण थेट पाचव्या लेणीपाशी आलो. इथे फक्त पाण्याचा साठा आहे, बाकी काय माहिती दिली नाही आहे आणि पुढे जाण्यास आपल्याला बंदी आहे. तर इथे काही पाहण्यासारखं तर विशेष काही नाही आहे. ही पाचवी लेणी आहे. आत्ता आपण चौथ्या लेणीजवळ आलो आहे. व्हिडिओ पॉज करून याची माहिती वाचून घेऊ शकता. विविध कोरीवकाम झालेले आहे प्रत्येक लेणीमध्ये, पाहण्यासारखे आहे ते. ही केव्जमधली दुसरी गुफा आहे. याबद्दलची काय माहिती आपण आतमध्ये जाऊन पाहूच. दुसऱ्या गुफेत आता आपण प्रवेश करणार आहोत. दुसऱ्या गुफेत विशेष अशी काही माहिती नाही आहे किंवा आतमध्ये काहीच नाही आहे, पूर्ण गुफा एम्प्टी आहेत.
पुन्हा एकदा आपण पहिल्या गुफेमध्ये आलो आहे. काही राहिलं होतं आपलं बघायचं, ते आपण आता बघून घेऊया. हे महायोगी शिवशिल्प आहे, खंडित आहे हे पण. या सर्व खांबावरचं जे तुम्ही कोरीव काम पाहिलं तर खूप अप्रतिम आणि खूप बारकाईने केलेलं असं आपण आपणास दिसून येतं. खूप छान असं कोरीव काम आहे. पहिल्या लेणीमध्ये खूप काही पाहण्यासारखं आहे, तर तुम्ही जा सर्वात जास्त वेळ इथे घालवू शकता. घारापुरी लेण्यांबद्दलची थोडक्यात माहिती आहे. व्हिडिओ पॉज करा आणि एकदा व्यवस्थित वाचून घ्या. वाढून काय जर सांगायचं राहिलं असेल तर तुम्ही यामध्ये वाचू शकता. आत्ता आपण हिलवर चाललो आहे. एक दहा मिनिटात आपण तिथे पोहोचू. त्यासाठी असं वॉकिंग डिस्टन्स आहे. पण आजूबाजूला बघू शकता किती कचरा. इथे जे खाद्यपदार्थ दिलं जातं ना, त्या आजूबाजूला बघू शकता किती कचरा पडला आहे. हिलवर पोहोचत सर्वप्रथम आपल्याला दिसून येते ही भली मोठी तोफ. आत्ता तरी मला याबद्दलची काही माहिती नाही आहे, पण मला माहिती मिळताच मी तुम्हाला याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, ते तुम्ही जरूर वाचा. इथून आपल्याला समोर जो एंट्रन्स होता आपला घारापुरी लेणीचा तोही दिसतो. तर कदाचित त्यां शत्रूवर मारा करण्यासाठी या तोफेचा वापर केला जात असेल असा प्राथमिक अंदाज आहे मला तरी. बाकी माहिती मी तुम्हाला देईनच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ती चेक करा. आणि आता समोर पाहू शकता हे जो एंट्रन्स आणि समोर जो आता नव्याने होतो ना जो ब्रिज, तो ब्रिज आहे न्हावाशेवा जवळचा, त्याचंही काम जोरदार चालू आहे. ही ती जेटी आहे ज्याच्यावरून आपण घारापुरी लेणीमध्ये प्रवेश केला होता. आता इथे पाहू शकता किती प्र मोठ्या प्रमाणात बोटी लागलेल्या आहेत. थोड्या वेळाने आपण इथूनच परत एक्झिट करणार आहोत. तर ह्या हिलवरनं हा छान असा दृश्य आपल्याला पाहायला मिळतो. आणि नवीन म्हणजे तो ब्रिज जो एकदम काही वर्षात चालू होणार आहे आपल्यासाठी, मुंबई ते नवी मुंबईला जॉईन करणारा हा तो नवीन पूल. सो आता आपल्या लेण्या फिरून झालेल्या आहेत. त्या बाजूला जी हिल होती छोटीशी ती पण फिरून झाली आहे. त्याच्या हिलवर फक्त तुम्ही इथून जो आपला एंट्रन्स आहे एलिफंटा केव्सचा, तर त्या एंट्रन्सचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. आणि तिथे एक तोफ पण आहे, ती पाहिली आपण, जी तुम्हालाही दाखवली. त्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही आहे बाजूला. तर आता आपण चाललो आहोत खाली, काहीतरी भूक लागली जोरदार, तिथे जाऊन काहीतरी आपण खाऊया. लेण्यांजवळच खूप सारे हॉटेल्स आहेत, त्यापैकी एका हॉटेलमध्ये आता मी आलो आहे आणि ऑर्डर केली आहे व्हेज थाळी, जी मला दीडशे रुपयाला भेटली आहे. आता आपण जेवूया आणि टेस्ट करूया की कशी आहे. खाण्याचे आणि पिण्याचे खूप सारे ऑप्शन आहेत तिथे.
शॉपिंगचे खूप जास्त प्रकारचे इथे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. विविध प्रकारचे तुम्ही शंख शिंपल्यापासून बनवलेले दागिने वगैरे असं घेऊ शकते किंवा असे शोपीसचे वस्तू आपण घेऊ शकतात. लॅम्प वगैरे, हत्ती वगैरे आहेत छोटे, किचन्स वगैरे विविध प्रकारच्या छोट्या मोठ्या मूर्त्या आहेत इथे. आणि इथे बघू शकता कॅन्डल स्टँड वगैरे आहे किंवा नटराजाची मूर्ती, लॅम्प आहे. त्यानंतर किचन्स, विविध प्रकारचे किचन्स तुम्ही इथे बघू शकता. टॉयज पण आहेत. लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींचं सर्व प्रकारच्या वयोगटासाठी इथे शॉपिंगचे ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला. फायनली एक तासाचा प्रवास करून आपण आता गेट ऑफ इंडियाजवळ पोहोचलेलो आहे. आणि रिटर्न येताना जी समोर वास्तू आपल्याला दिसते, एक तर ताज हॉटेल आणि दुसरं गेट ऑफ इंडियाची ही इमारत. खूप छान असा नजारा आहे. नेहमी आपण समोरच्या साईडून पाहत असतो, पण अलिबाग किंवा घारापुरी लेण्यावरून आपण जेव्हा रिटर्न येतो तेव्हा आपल्याला ही बाजूही पाहायला मिळते.